नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेत पुढील भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की राजन आणि अन्नपूर्णा घेणार आहेत कमळीला दत्तक. पण ह्या निर्णयाने हादरलेली कामिनी आणि रागिनी सुद्धा आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, आजचा भाग कमळी मालिकेचा सगळ्यात इमोशनल आणि तितकाच धक्कादायक टप्पा आहे, कारण आज अन्नपूर्णा आणि राजन घेणार आहेत असा निर्णय की ज्यामुळे संपूर्ण घराचे नातेसंबंध बदलणार आहेत. तर आपण बघतो भागाच्या सुरुवातीला अन्नपूर्णा निवास, अन्नपूर्णा निवासातील सुरुवात होते आणि सकाळची वेळ असते. अन्नपूर्णा देवासमोर बसलेले असतात आणि बाजूला सदाशिव पण शांतपणे बसलेले असतात. अन्नपूर्णा त्यांना हळू आवाजात म्हणतात, सदाशिवा, काल ती मुलगी आलेली होती ना मालिशसाठी कमळी, एवढंच बस. ते तेवढ्यातच सदाशिव थोडं मान हलवतो आणि जणू त्याला खरंच सगळं माहिती पडलेलं असतं आणि तिचं नाव ओळखीचंच वाटलेलं असतं. अन्नपूर्णा पुढे म्हणतात की माहिती आहे का, तिच्यात काहीतरी वेगळं आहे आणि ती फक्त सेवाभावी नाही तर तिच्या बोलण्यात संस्कार, तिच्या डोळ्यात करुणा आणि चेहऱ्यावरती नम्रता पण दिसते. तेवढ्यातच राजन तिथे येतो आणि तो थोडा विचारात असतो आणि अन्नपूर्णा त्याला विचारते, काय झालं राजन, पुन्हा कमळीचा विचार करतोयस का? तेव्हा राजन हळूच करून म्हणतो, हो आई, मी ती मुलगीला जेव्हा काहीतरी बघतो ना तेव्हा काहीतरी तिच्यामध्ये खास दिसतं आणि मला माहिती नाही का, पण तिचं रूप, तिचं वागणं सगळं मला कुठेतरी ओळखीचंच वाटतं. तेव्हा ती बाबांच्या पायांना मालिश करते ना, त्यावेळेला मी तिच्या डोळ्यामध्ये अनेकदा पाहिलेलं आहे, जणू ती मला काहीतरी सांगत होती आणि काहीतरी सांगायच्या प्रयत्नात आहे. अन्नपूर्णा थोडं थांबून म्हणते, मला पण तसंच वाटतंय राजन, मी ती मुलगी देवाने आपल्याकडे काही कारणाने पाठवलेली असेल का? मला तर तसंच वाटतंय. दुसरीकडे कमळी कॉलेजमध्ये असते. अनिका तिच्या मैत्रिणींसोबत बोलत असते. तेव्हा कमळी नम्रपणे तिला म्हणते, अनिका, काल तुझ्या आजीची तब्येत थोडी बरी वाटली मला, कारण त्या खूप छान बोलतात आणि मला त्यांच्या घरी काम करायला खूप आवडतं. अनिका हसतच म्हणते, हो, माझ्या आजींना तू खूप आवडतेस, पण तू थोडी सिंपल आहेस ना, तुला आमच्यासारखं मॉडर्न व्हायला पाहिजे. कमळी हसते आणि मनात म्हणते की प्रेम आणि आदर जर मनात असेल ना तर कपड्यांनी काहीच फरक पडत नाही. अनिकाला तिचं हे उत्तर आवडत नाही, पण ती काहीच बोलत नाही. त्याच संध्याकाळी अनिका आणि अन्नपूर्णा आणि राजन दोघंही जण गप्पा मारत बसलेले असतात. राजन म्हणतो, आई, मला एक विचार सुचलेला आहे. आपल्याकडे सगळं काही आहे, पैसा आहे, नाव आहे, ओळख आहे, पण आपल्या घरात एक रिक्तपणा पण आहे आणि त्या कमळीला पाहून तर मला असं वाटतं की तीच आपल्या घराला पुन्हा उजळवू शकेल आणि मला तिच्यासाठी काहीतरी मोठं करायची इच्छा आहे. मला ती मुलगी दत्तक घ्यायची आहे असं वाटतं. अन्नपूर्णा आश्चर्याने पण प्रेमाने म्हणते, राजन, तू हे मनापासून बोलतोयस का?
हो आई, राजन म्हणतो आणि ती म्हणते की ती मुलगी गरीब असली तरीही तिचं मन सोन्यासारखं आहे. मी तिच्यात माझ्या हरवलेल्या मुलीचं प्रतिबिंब पाहिलेलं आहे. अन्नपूर्णा डोळ्यात पाणी आणते आणि म्हणते, राजन मलाही तसंच वाटतं. देवानेच तिला आपल्या घरी पाठवलेलं असावं, आपल्याला पुन्हा संजीवनी देण्यासाठी. पण मित्रांनो, या प्रेमळ आणि भावनिक वातावरणाच्या मागे सुळसुळाट होतोय आणि एक नवीन कटाचा रचला जातोय. कारण रागिणी आणि कामिनीला ही बातमी कळते. रागिणी संतापते आणि म्हणते, आई, राजन आणि आजी त्या गरीब मुलीला दत्तक घेणार म्हणे, म्हणजे आपल्याला हिस्सा कमी आणि ती मुलगी आपल्यावरती राज्य करणार. कामिनी शांत पण खूप धोकादायक आवाजात म्हणते, रागिणी, हे लग्नासारखं नाही की आपल्याला काही बोलायचं नाही. त्या मुलीचं आयुष्य आपल्यासमोर संपवायचं आणि तेही कायमचं. रागिणी थोडी हादरते पण ती पण मान हलवते. हो आई, ह्या वेळेस त्या मुलीला जिवंत ठेवायचंच नाही, कारण ती जर आपल्या घरात आली ना तर आपल्या सगळ्या पापांचा उलगडा होईल. तर मित्रांनो, आता पुढच्या भागामध्ये काय होणार आहे? राजन आणि अन्नपूर्णा खरंच कमळीला दत्तक घेतील का, की कामिनी आणि रागिनी काहीतरी भयंकर कारस्थान करतील? आणि जेव्हा ते सत्य उघड होईल की कमळीच त्यांच्या घरची हरवलेली मुलगी आहे, तेव्हा त्या घराचं काय होईल? हे सगळं जाणून घेण्यासाठी कमळीला पुढचा भाग बघावा लागेल आणि ते सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.